सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. 10वी व 12वीच्या बोर्ड परीक्षेच्या पार्श्वभूमीवर माध्यमिक शिक्षण विभागाने कॉपीमुक्त अभियान सुरू केलंय. 26 जानेवारीपर्यंत हे अभियान सप्ताह सुरू राहणार असून त्याचा श्री गणेशा माध्यमिक शिक्षण अधिकारी अशोक कडूस यांच्या हस्ते झालाय. 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारी व इयत्ता 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारी रोजी सुरू होत आहे. पुणे विभागीय शिक्षण मंडळाने कॉपीमुक्त अभियान सप्ताह सुरू केला आहे. त्यासाठी परिपत्रक जारी केले आहे. त्यानुसार जिल्ह्यात 20 जानेवारी ते 26 जानेवारी या कालावधीत कॉपीमुक्त अभियान सप्ताह राबविले जाईल. शिक्षणाधिकारी कडूस यांनी आज रेसिडेन्शियल माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालयामध्ये कॉपीमुक्त अभियानाबाबत विद्यार्थ्यांना व शिक्षकांना शपथ दिली आहे. नेवासा तालुक्यातील शिंगवी तुकाई फाटा येथे मालवाहू पिकअप झाडावर आदळून झालेल्या अपघातात 2 जण ठार झाल्याची घटना घडली आहे. पोलीस सूत्राकडून समजलेल्या माहितीनुसार दिनांक 15 रोजी रात्री 8:30 वाजता शिंगवी तुकाई फाटा येथे मालवाहू गाडी घोडेगाव मार्गे अहिल्यानगरकडे जात असताना शिंगवी तुकाई फाटा येथे एका झाडावर आदळली. त्यामध्ये असणारे राजकुमार साहेबराव शिरसाट व संतोष कोंडिबा चिन्ने दोघे दोघे जागीच ठार झाल्यात. राहुरी खुर्द येथे नगर मनमाड महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात संगमनेर तालुक्यातील आश्वी येथील सेवानिवृत्त जवान गोकुळदास दातीर हे दुहेरी ट्रेलरच्या चाकाखाली सापडून जागीच ठार झाल्याची घटना सोमवारी 20 जानेवारी रोजी घडली आहे. आश्वी येथील सेवानिवृत्त जवान गोकुळदास दातीर व त्यांचा मुलगा उत्कर्ष दोघेजण काल सकाळच्या दरम्यान त्यांच्या दुचाकीवर नगरकडे जात होते. राहुरी खुर्द येथील इरिगेशन कॉलनी समोर असताना त्यांच्या दुचाकीला पाठीमागून एका डंपरने धडक दिली. त्याचवेळी एका दुहेरी ट्रेलरची धडक बसली. या अपघातात गोकुळदास दातीर यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने ते जागीच गतप्राण झाले. मात्र यावेळी त्यांचा मुलगा उत्कर्ष दातीर हा थोडक्यात बचावला असून तो किरकोळ जखमी झालाय. राज्यभरात दुधाच्या भेसळीची प्रकरणे उघडकीत येत असून याबाबत खबरदारीच्या उपाययोजना म्हणून हाती घेण्यात आलेल्या मोहिमेअंती बुधवारी राज्यभरात दुधाचे सर्वेक्षण नमुने घेण्याची मोहीम राबविली गेली. येथील अन्न प्रशासनाच्या 2 निरीक्षकांनी अहिल्यानगर शहरासह सावेडी भागातील 8 डेअरींवर छापे टाकून पाऊचमधून व सुट्या स्वरूपाच्या दुधाचे नमुने घेतले. यामध्ये गाय व म्हैस यांच्या दुधाचे मिळून 19 नमुने घेण्यात आले. ते नाशिक येथे प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठविण्यात आले आहेत. तपासणी अंती त्यामध्ये भेसळ आढळून आल्यास संबंधित डेअरी मालकाविरुद्ध कारवाई केली जाणार असल्याचं येथील अन्न प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. CAT कंपनीचे टायर परस्पर विक्री करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केलं असून त्यांच्याकडून 2,52,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. इर्शाद निशार अहमद व अब्दुल कय्यूम अब्दुल वहाब शहा अशी जेरबंद केलेल्या दोघांची नावे आहेत. तमिळनाडू येथील परकोट मरेटी या एजन्सीमार्फत कंटेनरमध्ये गुजरात येथून तमिळनाडू येथे CAT कंपनीचे टायर पाठविण्यात आले होते. मात्र ड्रायव्हरने टायर विकून कंटेनर रिकामा करून तो पारनेर तालुक्यातील जातेगाव शिवारात उभा केला. ही घटना 27 डिसेंबर 2024 रोजी घडली. याबाबत सुपा पोलीस ठाण्यात विश्वासघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने श्रीरामपूर शहरातील वॉर्ड नंबर 2 मध्ये पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या कत्तलखान्यावर छापा टाकला. त्या ठिकाणाहून तब्बल 3 लाख रुपये किमतीचे 1500 किलो गोमांस जप्त केलाय. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्यासाठी पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, संदीप दलंदले, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, भाऊसाहेब खेडकर, रमीरजा आतार, उमाकांत गावडे यांचे पथक नेमले. म्हैसगाव हद्दीत ठाकरवाडी येथे तरुणांनी रविवारी रात्री गळफास घेऊन आत्महत्या केली. दत्तू महादू जाधव असे मृताचं नाव आहे. त्याचा मृतदेह आज सकाळी आढळला. मृत दत्तू जाधव मोलमजुरी करून उदरनिर्वाह करत होते. दारूच्या व्यसनामुळे 2 वर्षापासून त्यांची पत्नी माहेरी वनकुटे येथे निघून गेल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय. त्यामुळे ते घरात एकटे राहत होते. त्यांच्या मागे 2 मुली व 1 मुलगा, पत्नी, आई, 5 भाऊ असा परिवार आहे. आत्महत्येचे कारण समजले नाही. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
संगमनेर शहरातील जमजम कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्यावर विना परवाना चोरून वाळूची वाहतूक करणारा विना क्रमांकाचा पिकअप संगमनेर शहर पोलिसांच्या पथकाने रविवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास पकडला. या कारवाईत पोलिसांनी 2,02,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून 5 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. अहिल्यानगर पुणे महामार्गावर वारंवार होणारे अपघात, नारायणगव्हाण व सुप्यासह धोकादायक गावांच्या प्रश्नासंदर्भात आज म्हसणे फाटा टोलनाका बंद आंदोलन करण्यात आलं. यावेळी बांधकाम विभागाने उपविभागीय अधिकारी संजय भावसार यांनी ग्रामस्थांना लेखी दिल्यानंतर सुपे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे यांच्या मध्यस्थीने आंदोलन स्थगित करण्यात आलं. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींनी 6 महिन्याचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर कायमस्वरूपी मानधन तत्वावर घेऊन किमान 20,000 मानधन देण्यात यावे अशी मागणी सोमवारी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे केली आहे. यावेळी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.